अशी काहीतरी सोय करा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये चार गाड्या, चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय गाडी क्रमांक पाच चा गट विजेता? दोघांच्या मध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल गाडी पळते तीन नंबरवरती गिरवीकर आणि पड्याल खाल्ल्या अंगाने गाडी पळते शिंदेवाडीकरांची गाडी. अतिशय सुंदर आणि सागरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पाच चा निकाल, पाच चा निकाल. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी चौंडेश्वरी व्यसन अनिकेत घाडगे ललगुण यांचा आदत किंग शंभू या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या सागरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली गजा आणि आदत किंग शंभूची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला सहा ते पंधरा येऊ द्या.
बऱ्याच दिवसानं सागर मैदानात दिसला. सुंदर अशी गाडी पळाली. रवी फळके शिंदेवाडी यांची या ठिकाणी नवीन खरेदी शंभू पळाला. शंभू या ठिकाणी.